नमस्कार. आज तेरा May दोन हजार चोवीस सोमवार. आज दुपारनंतर महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा इशारा कायम असून आज मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात गारपिटीचा इशारा तर काही जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर गारपिटीचा इशारापैकी या जिल्हे म्हणजे नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी गारपीट होऊ शकते असा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, सोलापूर, परभणी, बीड, लातूर, नांदेड, धाराशिव, अकोला, अमरावती, बुलढाणा, नागपूर, वाशिम, वर्धा, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यात आज दुपारनंतर वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस तर काही ठिकाणी गारपीट होईल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवली असून पावसादरम्यान वाऱ्याचा वेग ताशी पन्नास ते साठ किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील असा इशारा आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.